सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाचं रुपडं आता पालटणार आहे नूतन शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी शहर जिल्हाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर काँग्रेस कार्यालयाच्या नूतनीकरणाचे काम हाती घेतले गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाची अवस्था दयनीय बनली होती कार्यालयाच्या बाहेर असणारे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय हा बोर्ड लोकसभा निवडणुकीच्या वेळी विशाल पाटील समर्थकांनी काढून टाकला होता त्यानंतर विशाल पाटील यांनी या ठिकाणी डिजिटल फलक लावला होता मात्र एकूणच या कार्यालयाची अनेक वर्षापासून रंगकाम नसल्याने ऐतिहासिक आणि जिल्हा असणारे एक इमारतीचे चित्र भकास बनले होते मात्र आता या काँग्रेस कार्यालयाच्या इमारतीचे रुपडे पालटणार असून पालटण्यास सुरुवात झाली आहे शहर जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर राजेश नाईक यांनी सगळ्यात पहिल्यांदा कार्यालयाच्या नूतनीकरणाचे काम हाती घेतले महापालिका निवडणूक संपल्यावर आता या कार्यालयाचे नूतनीकरण रंगरंगोटी कामास सुरुवात झाली आहे त्यामुळे काँग्रेस कमिटीला आता नवं चैतन्य निर्माण होणार असून त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये देखील उत्साहाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही